मी म्हणते शरद इतका माझ्या लहान आहे, बरं नाही तब्येत, तरी बिचारा फिरतोय आणि आपण घरात कसं बस. म्हणून आम्ही काय करतो, माझ्या ते ताकद नाही पण मी कोल्हापूरला फिरते आणि मला खात्री आहे जयंत पाटील येणार आहेत, आमचे विश्वजित येणार आहेत, त्यानंतर समरजित येणार आहेत, हे सगळे कोल्हापूरचे आमचे लोक येणार आहेत. फक्त मला मुश्रीफला पाडायचंय, पण त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. सध्या महाराष्ट्र हा अंधारात चाच पडत आहे. प्रतिगामी शक्ती या वर डोकं काढतायत आणि त्यामुळे अतिशय वाईट वाटतं, दुःख होतं की कसा होता माझा महाराष्ट्र. परवा मी सरोदेंचं भाषण ऐकलं, नाही ज्ञानेश महाराजांचं, की कसा काय झाला महाराष्ट्र, काय होता महाराष्ट्र आणि कसा झाला. म्हणजे रात्रभर झोपले नाही, अस्वस्थ झाले. आणि मी म्हटलं आमच्या पिढीला आमच्या आईवडिलांनी किती सुंदर विचार दिले, किती सुंदर आदर्श ठेवला आमच्या पुढं, आणि आम्ही आमच्या मुलांपुढं हा पुरोगामी विचार ठेवू शकत नाही. तेव्हा हे पुरोगामी विचार जिवंत राहण्यासाठी आपल्याला लढलं पाहिजे. ताकद नाही पण लढणार मी. दुसरी गोष्ट, ही बी जे पीची विषवल्ली आहे, लक्षात घ्या, अत्यंत नालायक लोक आहेत. ही विषवल्ली मुळापासून उपटली पाहिजे. तुम्ही विचार करा, तुम्ही भुलू नका. मी मुलांना सांगते, आयांना मला सांगायचं आहे, तुमची मुलं काय करतात लक्ष ठेवा. त्या भिड्याच्या कळपात जात नाहीत ना, तिकडे लक्ष ठेवा. हा भिड्या लोकांना, मुलांना खैनीला पैसे देतो, दारू देतो आणि प्रचार कर म्हणतो बी जे पीचा. आणि हे मुलं आपली तरुण मुलं त्याच्या कळपात सापडत आहेत. मी आमच्या कॉलेजमध्ये अतिशय विद्यार्थ्यांना जागृत केले, तेव्हा हे आयांनी लक्ष पाहिजे ठेवलं पाहिजे की आपला मुलगा मोबाईलमध्ये काय बघतो, आपला मुलगा कुणाच्या संगतीत आहे, हे लक्ष ठेवा. अन्यथा हे घाणेरडे लोक जर पुन्हा आले तर भारताचं वाटोळ होईल, आपली लोकशाही मरून जाईल. शाहू फुले आंबेडकर यांना हे पायदळी तुडवतील, इतके नीच लोक आहेत. तेव्हा कृपया तुम्ही बी जे पी सोडून कुणालाही मत द्या. आता ही चिन्ह माझी काही पाठ नाही. दुसरी गोष्ट की असीम आणि ज्ञानेश माळराव, निरंजन टकले, निखिल वागळे देशभर फिरत आहेत. आणि परवा आमच्या कोल्हापूरला आलो, मी म्हणलं असीम कृपया बारामतीला चला, तुम्ही बारामतीला जागं करूया आपण. तर ते बिचारे माझ्यासाठी, शरद पवारांसाठी इथं आलेले आहेत, त्यांचे मी आभार मानते. हे अंधारातले प्रकाश किरण आहेत, हे आशेचे किरण आहेत आणि त्यामुळे मला तर वाटतं त्यांचं संरक्षण करावं, त्यांनी बॉडीगार्ड ठेवावेत, कारण हे इतके दुष्ट लोक आहेत. दाभोळकरांचा वध करायला घाबरले नाहीत, पानसरेंचा वध करायला घाबरले नाहीत, गांधीजींचा वध करायला घाबरले नाहीत आणि त्यांना ह्या अशा विचाराची माणसं चालत नाहीत. आणि त्यामुळे तुम्ही कृपयाच संरक्षण घ्यावं असं मला वाटतं.